त्याची दक्षिणा आपल्याला त्या झोळीमध्ये टाकावी लागते. याला म्हणतो आपण पदरी पुण्य बांधून घेणे. ती दक्षिणा तुम्हाला सूर्यास्ताच्या पूर्वी त्या झोळीमध्ये टाकावी लागते. ओम सतनमो जय आदेश, गुरुजी गो आदेश, बडे पाव दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मच्छिंद्रनाथ बाबा को आदेश, गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या व्हिडिओमध्ये नाथपंथाचे आभूषण, ज्याला आपण झोळी, चिमटा या गोष्टींवरती प्रकाश टाकण्याचे कार्य करणार आहोत. पहा, नाथ संप्रदायामध्ये आपल्याला नाथांची झोळी किंवा नाथ संप्रदायांमध्ये नाथांचा चिमटा या गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. नाथांची झोळी कशी असते किंवा नाथांचा चिमटा हा कसा असतो, कोणत्या पद्धतीने असतो, त्याचा वापर कशा पद्धतीने किती प्रकारे करता येतो याबद्दल सुद्धा माहिती सांगणार आहे. आणि याचबरोबर जो तुम्ही स्लोगन वाचला असेल की नाथ पंथामध्ये दानाचं महत्त्व, म्हणजे दान कोणत्या पद्धतीने घेतले जाते, त्यावरती सुद्धा आपण विचार मांडण्याचाच प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण नाथांच्या चिमट्याच्या बाबतीमध्ये बोलूया. पहा, नाथांच्या चिमट्याच्या बाबतीमध्ये जर विचार केला, सध्या जो आपण पाहत आहोत किंवा जो आता सध्या ट्रेंड आहे व्हॉट्सअपवरती किंवा युट्यूबवरती की नाथांचा चिमटा अगदी छोट्या पद्धतीचा, म्हणजे एक हात असलेला चिमटा घेतात, तो घेऊन वागवला जातो किंवा इझिली आपल्याला कॅरी करता येईल असा छोटासा चिमटा घेऊन अनेक साधक आपल्याला फिरताना दिसतात. परंतु खऱ्या अर्थी नाथांचा चिमटा हा कसा असावा याचा जर विचार केला तर नाथांचा चिमटा हा 1.5 हात लांबीचा असतो आणि मापाच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर हा 27 इंचाचा चिमटा याच्यामध्ये असतो. बरं, नुसता चिमटा असून उपयोग नाही, त्या चिमट्याला रिंग असतात आणि या रिंगा ज्या असतात ना त्याच्यावरती डिपेंड असते ते साधक. आता तुम्ही म्हणाल रिंगांवरती साधक हा डिपेंड कसा असतो? पहा, नाथाच्या चिमट्याला जेवढ्या रिंगा असतात हा कमीत कमी 9 किंवा 11 रिंगा आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात. चिमट्याच्या बाबतीमध्ये जर खऱ्या अर्थी विचार केला तर 9 रिंगा या कंपल्सरी नाथांच्या चिमट्यामध्ये असतात. ह्या 9 नाथांचं प्रतीक किंवा 9 नाथांचं हे द्योतक मानलं जातात. काही चिमट्यांना 11 रिंगा सुद्धा असतात, ज्याच्यामध्ये एक गुरुची रिंग मानली जाते आणि एक आदिनाथांची सुद्धा रिंग याच्यामध्ये साधक हे धारण करतात. आणि काही ठिकाणी असे पण निदर्शनात येते की 21 किंवा 31 रिंगा सुद्धा चिमट्याला असतात. मग हे 21 रिंगा असणे किंवा 31 रिंगा असणे याचं प्रतीक काय आहे? मुळामध्ये साधक ही त्याची कोणत्या प्रणालीमध्ये आहे किंवा बऱ्याचशा वेळा असे पण याच्यामध्ये किंवा नाथ संप्रदायामध्ये अशी सुद्धा प्रथा आहे बरं का की एखादं जर दैवत किंवा एखादा यक्ष किंवा यक्षिणी जर सिद्ध असेल तर त्यांच्या नावाचा सुद्धा चिमट्यामध्ये एक रिंग हे अडकवली जाते, म्हणजे ॲडिशनल ज्याला आपण म्हणूया ते त्याच्यामध्ये वाढवले जातात. त्याच्यावरून सुद्धा आपण हे ठरवू शकतो की जो साधक आहे ज्याची चिमट्यामध्ये जास्तीत जास्त रिंगा असतील तो साधक सुद्धा त्या श्रेणीमध्ये हा श्रेष्ठ किंवा श्रेष्ठोत्तम श्रेणीतला हा मानला जातो. बरं, आता हा चिमटा म्हणजे आपण नुसता मार्केटमधून घेतला आणि घरात आणून ठेवला किंवा मूर्तीजवळ ठेवला अशा पद्धतीने हे नाहीये. चिमटा जो असतो हा खऱ्या अर्थी गुरूंकडनं हा सिद्ध करून घ्यावा लागतो, त्याच्यावरती विधिवत पूजा केली जाते. नाथांचा चिमटा असणे म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. इव्हन तो चिमटा सिद्ध असणे ही त्याहूनही मोठी गोष्ट आहे. नाथांचा चिमटा याच्या बाबतीत जर आपण विचार केला तर हा फक्त धुनामध्ये गेल्याच्यानंतर धुना स्थापित करताना तो चिमटा तिथे खवला जातो किंवा धुना स्थापित करताना त्याच्यामध्ये त्या चिमट्याचा उपयोग होतो, एवढाच फक्त किंवा एवढ्याच कार्यासाठी चिमट्याचा उपयोग नाहीये. नाथांचा चिमटा हा सिद्ध असतो. याचा अर्थ काय होतो की ज्यावेळेस एखाद्या ठिकाणी नाथ साधक किंवा एखादा तपस्वी जात असेल ज्याच्याकडे तो सिद्ध चिमटा असेल आणि तुम्ही जर एखाद्या जागेमध्ये गेला, त्या जागेमध्ये समजा काही दुष्प्रभाव असतील, दुष्परिणाम असेल, मग ते पिशाच्याचे असतील किंवा त्या जागेमध्ये काही दोष असेल किंवा पिढी जात चालत आलेला जरी दोष असेल तर त्या चिमट्याच्या सहाय्याने सुद्धा एका ठोक्यामध्ये तो दोष घालवण्याची ताकद सुद्धा तो चिमटा ठेवतो. त्याच्यामध्ये काही शाबरी मंत्र असतात, जे सिद्ध शाबरी मंत्र असतात ते शाबरी मंत्र जर आपण चिमटा हातामध्ये घेऊन ते जर घोकला आणि तो शाबरी मंत्र बोलून तो चिमटा एखाद्या जागेमध्ये, ज्या जागेमध्ये दोष आहे त्या जागेमध्ये जर तो चिमटा जोरात खवल्या गेला तर तो चिमटा, मी प्रमाणाने आणि अधिकारवाणीने सांगत आहे, हा थोडक्यामध्ये भैरव खुंट ज्याला आपण म्हणूया, भैरव खुंट नामक प्रकार आहे जो तंत्रक्रियेमध्ये असतो. पहा, तंत्रक्रियेमध्ये अनेकशे काही पद्धती आहेत, प्रकार आहेत, परंतु एक सांगण्याचं प्रमाण देण्यासाठी मी भैरव खुंट हा इथे शब्द वापरला आहे. त्या अनुषंगाने हा नाथांचा चिमटा सुद्धा कार्य करतो बरं का. त्या जागेमध्ये ज्यावेळेस हा चिमटा एखाद्या शाबर मंत्राने म्हणजे सिद्ध असलेल्या शाबर मंत्राने जर खवल्या गेला तर त्या जागेतले दोष, पातक किंवा बाहेर वाशाचे काय प्रकार असतील, तंत्रविद्येचे काय प्रकार असतील तर ते सुद्धा तो चिमटा एका ठोक्यामध्ये ते घालवण्याची ताकद ठेवतो. एवढी ताकद नाथांच्या चिमट्यामध्ये आहे. त्यामुळे चिमटा हा सिद्ध असला पाहिजे. सिद्ध असणारा चिमटा सुद्धा तो सिद्ध साधकाकडेच असतो आणि तो सिद्ध साधक हा त्याच्या गुरु प्रणालीतूनच तो चिमटा त्याच्याकडे आलेला असतो. कारण असं इनडायरेक्टली घेतला चिमटा आपण बाजारातून आणला आणि तो आपल्या घरामध्ये मांडला आणि मी तो चिमटा वागवतो, चिमट्याला मग 9 काय 18 रिंग पण आहेत, माझ्याकडे 21 रिंग आहेत, त्याला काही उपयोग नाही किंवा त्याला जास्त कमी प्रमाण किंवा महत्त्व देत नाही. याच्यानंतर प्रकार येतो झोळी. नाथांची झोळी ही नक्की कशी असावी किंवा शास्त्रामध्ये किंवा navnath पंथामध्ये खऱ्या अर्थी झोळीचं वर्णन कसं आहे किंवा झोळी ही कशी आपण घेतली पाहिजे त्याच्यावरती आता मी बोलणार आहे. झोळीच्या बाबतीमध्ये सर्वप्रथम बोलताना मी तर सांगेल की आपण जे सध्या आता मार्केटमध्ये बघत आहोत की सिंगल झोळी आता प्रत्येकाच्या काखेमध्ये दिसते नाथपंथीयांच्या, की एका साईडला एक झोळी अडकवलेली असते आणि मी नाथपंथी झालो असं आहे का? तर मुळामध्ये झोळीचं वर्णन आपल्या शास्त्रामध्ये कसं आलेलं आहे किंवा नाथ साहेब ज्यावेळेस झोळी धारण करायचे शास्त्रामध्ये जर प्रमाण आपल्याला कसं सांगितलेलं आहे. पहा, झोळी ही 4 बंधांची असते. झोळीमध्ये सुद्धा 3 झोळी हे नाथ संप्रदायामध्ये सांगितले आहे. म्हणजे एक झोळी उजव्या कक्षेमध्ये म्हणजे काखेमध्ये, एक झोळी डाव्या काखेमध्ये आणि जी उजव्या काखेमध्ये झोळी आहे त्या झोळीच्या वरती आणखीन एक छोटीशी पोटली किंवा छोटीशी झोळी ज्याच्यामध्ये भस्म ठेवलेली झोळी आपण म्हणतो, ती झोळी इथे नाथ धारण करतात. म्हणजे नाथ संप्रदायामध्ये 3 झोळी घालण्याला अनन्यसाधारण महत्व आहे. ज्यातल्या एका झोळीमध्ये नाथांच्या म्हणजे आपण जर एका झोळीमध्येच विचार केला तर त्याच्यामध्ये देवपूजेचं साहित्य असेल किंवा नाथांचे जे काही गोष्टी असायच्या ज्याच्यामध्ये मग नाथांच्या जवळ असलेली मूर्ती असेल किंवा नाथांच्या जवळ जे काही दैवी साहित्य असायचं ते एका झोळीमध्ये ठेवलं जात असायचं, ज्याच्यामध्ये नाथांचे आभूषणं किंवा नाथांना लागणाऱ्या दैनिक साहित्यामधले जे काही वस्तू असायच्या त्या सुद्धा त्या झोळीमध्ये असायच्या. दुसऱ्या डाव्या हाताची जी झोळी असायची त्या झोळीमध्ये नाथांचं खप्पर किंवा नाथांच्या खाण्यामध्ये लागणारं जे साहित्य असायचं म्हणजे थोडक्यामध्ये अन्नासाठी जी असलेली झोळी आहे ते डाव्या कुशीमध्ये नाथांच्या जवळ असायची. आणि जी उजव्या साईडला झोळी असायची ज्याला भस्म झोळी म्हणायची ते अगदी छोटीशी पोटली स्वरूपामध्ये नाथसाहेब इथे धारण करत असायचे, ज्या झोळीमध्ये फक्त आणि फक्त भस्म असायचा जो की सिद्ध असायचा. याच जवळ असलेल्या नाथांच्या भस्माच्या झोळीतनं नाथ हे त्या एखाद्या व्यक्तिरेखेचं कार्य होण्यासाठी किंवा ते कार्य सिद्ध होण्यासाठी भस्म हे देत असायचे. त्यामुळे भस्मयुक्त असलेली जी झोळी त्याला पोटली म्हणतो ती नाथांच्या जवळ 3 नंबरच्या क्रमांकावरती येते. मग थोडक्यात जर एकंदरपणे विचार केला 3 झोळी एकत्र असतात ज्याला 4 बांध्याची किंवा 4 बंधाची झोळी असं सुद्धा म्हणतात. बरं, याच्यामध्ये नंतर भाग येतो की झोळी आणि दान याचा संबंध अनन्यसाधारण खूप महत्वाचा आहे. तुम्ही म्हणाल कसं? पहा, झोळी याचा संबंध हा दानाशी मी का घेत आहे, कारण आपल्याकडे झोळी आहे. मग झोळी असून नुसतं उपयोग आहे का? ती झोळी प्रतीक कशाचं आहे, ती झोळी कशासाठी वापरतात हे सुद्धा नाथ संप्रदायामध्ये त्याचं प्रमाण सांगितलं आहे. झोळी एखाद्या व्यक्तिरेखेकडे असेल किंवा माझ्याकडे तुमच्याकडे असेल तर वर्षातनं किमान एखाद्या तिथीला किंवा एखाद्या दुसऱ्या दिवशी का होईना झोळी घेऊन आपल्याला भिक्षेला जावे लागते, भिक्षा मागावी लागते. 5 घरामध्ये 3 घरांमध्ये ही भिक्षा मागून घेऊन यावी लागते. हे झोळीला तेवढं अनन्यसाधारण महत्व आहे, कारण ते झोळीचं हे प्रतीक आहे, त्या झोळीचा तो नियम आहे. वर्षातून एकदा किंवा दोनदा होईना तुम्हाला 5 घरांमध्ये जाऊन त्या झोळी जवळ बाळगून भिक्षा मागावी लागते. हा आपला नाथ संप्रदायाचा नियम आहे, ज्याला आपण जोगी म्हणतो. जर आपण स्वतःला जोगी, कानफाडे किंवा नाथपंथीय जर म्हणून घेत असेल तर झोळी घेऊन एकदा कोणा वर्षातून आपल्याला हे भिक्षा मागावी लागते. याला एक प्रथम दान म्हणतात. सेकंड पॉईंट आता याच्याकडे पाहूया, हा खूप महत्वाचा आहे. नाथ संप्रदायामध्ये दुसरा झोळीचा अर्थ दानाशी यासाठी जोडला गेला आहे, कारण बरेचसे साधक नाथ संप्रदायामध्ये जर एखाद्याकडे विद्या प्राप्त असेल किंवा कोणतीही तंत्रक्रिया असेल किंवा यंत्र असेल, मंत्र असेल, कोणती जरी सिद्धी असेल आणि तो नाथ साधक जर इतरांचे कार्य होण्यासाठी ती सिद्धी वापरत असेल, इतर लोकांचे काम व्हावे यासाठी जर त्या सिद्धीला किंवा जवळ असलेल्या कोणत्याही गोष्टीला जर नाथ साधक वापरत असेल तर त्याच्या बदल्यामध्ये तो दान घेतो, म्हणजेच पैसे घेतो. म्हणजे एखाद्याचं काम करून द्यायचं असेल तर आपण त्याच्या बाबतीमध्ये दक्षिणा घेतो किंवा पैसे घेतो आणि ते घेतले सुद्धा पाहिजेत, शेवटी ते पवित्र आहेत. परंतु आता याच्या पुढे नीट समजून घ्यावर का, खूप प्रमाणाने सांगत आहे. आपल्याकडे जर नाथांची झोळी असेल, आपण जर एखाद्याचं काम करत असेल, आपल्याकडे एखादी सिद्धी असेल किंवा कोणत्याही पद्धती कोणत्याही प्रणालीमध्ये जर आपण इतर लोकांचे काम करत असाल किंवा तुमच्याकडे नाथांची गादी असेल किंवा कोणत्याही गादीवरती बसून जर तुम्ही एखाद्या व्यक्तीचा प्रश्न सोडवत असाल तर त्याच्या मोबदल्यामध्ये आपण पैसे घेतो किंवा दक्षिणा घेतो. परंतु नाथ झोळी जर आपल्या जवळ असेल तर निश्चितपणे कोणतंही कार्य केल्याच्या नंतर, एखाद्या व्यक्तीचं काम केल्याच्या नंतर त्या बदल्यात किंवा त्या रूपात येणारा जो मोबदला आहे त्याची दक्षिणा आपल्याला त्या झोळीमध्ये टाकावी लागते. याला म्हणतो आपण पदरी पुण्य बांधून घेणे किंवा पदरी दान पाडून घेणे, हे आपल्याला घ्यावे लागते जर आपण नाथपंथी असेल आणि जर इतर लोकांचे आपण प्रश्न जर सॉल्व्ह करत असेल तर. आणि हे दान कधी घ्यावे लागते, ज्या ज्या वेळेस कोणत्याही लोकांचे तुम्ही प्रश्न सोडवाल, तुमच्याकडे येणाऱ्या लोकांचे कोणत्याही पद्धतीचे जर प्रश्न तुम्ही सोडवत असाल त्या बदल्यामध्ये येणारी जी दक्षिणा असते ती दक्षिणा तुम्हाला सूर्यास्ताच्या पूर्वी त्या झोळीमध्ये टाकावी लागते. त्या सूर्यास्ताच्या पूर्वी ती झोळीमध्ये दक्षिणा आली पाहिजे, पदरी पुण्य बांधलं गेलं पाहिजे, असा याचा नियम आहे. हे सुद्धा बऱ्याच साधकांना माहित नाहीये. त्यामुळे जर आपल्याकडे झोळी असेल, तुम्ही इतर लोकांचे जर प्रश्न सॉल्व्ह करत असाल ना, निश्चितपणे जे पदरी तुमच्या दान येत आहे, जे काय तुमच्या पदरी धर्म येत आहे, जे काय दक्षिणा येत असेल ना, त्यातला काही भाग डिपेंड ऑन you, तुम्हाला कसं जमत असेल तसा, परंतु त्यातला काही भाग हा त्या झोळीमध्ये द्यावा लागतो आणि जे पदरी पडलेलं पुण्य आहे, त्या झोळीमध्ये पडलेलं जे दान आहे ते आपल्याला परत एकदा दान करावं लागते. हा सुद्धा नाथ संप्रदायामध्ये नियम आहे. ठीक आहे, आशा आहे आजच्या भागामध्ये मी नाथांचा चिमटा आणि झोळी आणि घेतलं जाणारं जे दान आहे यावरती बोलण्याचा आणि तुम्हाला समजून सांगण्याचा जो प्रयत्न केला तो सिद्ध झाला असेल. आणि दुसरी गोष्ट, माझा जो फोन नंबर आहे जो की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला दिलेला आहे, हा फोन नंबर फक्त आणि फक्त व्हॉट्सअप करताच दिलेला आहे. कारण समजून घ्या, कारण ज्यावेळेस मी व्हॉट्सअप ऑन करतो त्यावेळेस माझ्या फोनवरती अनेक व्हॉट्सअप आलेले असतात की गुरुजी तुमच्याशी बोलायचं आहे, त्यांचे काही प्रॉब्लेम आहेत किंवा इतर गोष्टी हे लोक सांगत असतात. म्हणजे व्हॉट्सअप करणारे कॉन्टॅक्ट नंबर दिला जरी असेल किंवा माझं तुमचं बोलणं जरी होत नसेल तर निश्चितपणे तुमचं जे काही प्रश्न असेल किंवा इतर गोष्टी असेल तुम्ही मला व्हॉट्सअप करून ठेवा. ज्यावेळेस मला वेळ मिळेल, नाथ सेवेतनं ज्यावेळेस मी कार्यमुक्त असेल त्यावेळेस मी तुम्हाला निश्चितपणे त्याला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करतो. राहिला सवाल गुरु करण्याचा, कारण बरेचसे जवळपास 70% कॉल किंवा व्हॉट्सअप जे येत आहेत ते गुरु करावा या संदर्भात येत आहेत. तर नक्कीच मी येणाऱ्या भागामध्ये गुरुच्या विषयी किंवा जर मी तुम्हाला शिष्य करून घेणार असेल किंवा गुरु जर मला तुम्हाला धारण करायचं असेल त्याचा विधी काय आहे, नियम काय आहे, सर्व गोष्टींवरती मी एक पर्सनली वेगळा एपिसोड बनवेल आणि आपल्या चॅनलवरती प्रकाशित करेल. परंतु सध्या तर मी तुम्हाला एवढं सांगेल की जास्तीत जास्त तुमच्यातून नाथभक्ती होऊ द्यात, नाथांचा प्रचार प्रसार करणं हेच आपलं परम कर्तव्य आहे. नाथांची मूर्ती स्थापना असू द्या, नाथांचं पारायण असू द्या किंवा नाथ संप्रदायाचा जो आपला परम पवित्र ग्रंथ आहे navnath bhaktisar, याचं कमीत कमी तुमच्या घरामध्ये पूजन व्हावं हेच नाथांच्या मी प्रार्थना करतो आणि आजच्या एपिसोड इथं संपवतो. तोपर्यंत सर्वांना सतनमो जय आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.